वाहतूक नियंत्रण शाखा वसई परिमंडळ दोन आयोजित रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस. मीरा भाईंदर वसई Virar पोलीस आयुक्तालयाअंतर्गत वाहतूक नियंत्रण शाखा वसई परिमंडळ दोन आयोजित रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीसचे भव्य आयोजन केलेले आहे. दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस ते चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत संपूर्ण महिना सदर उपक्रम राबविला जाणार आहे. सोमवार दिनांक पंधरा जानेवारी रोजी वसई सन सिटी वाहतूक शाखा या ठिकाणी अभियानाचे उद्घाटन पोलीस निरीक्षक श्री सागर इंगोले व इतर अधिकारी आणि अंमलदार यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. सतरा जानेवारी रोजी सकाळी बाईक रॅली काढून वाहतूक नियमांचे पालन करण्याबाबत जनजागृती करण्यात आली. अशा प्रकारे पुढील महिनाभर रोज वेगवेगळे उपक्रम, कार्यक्रम करून वाहतूक नियम पाळण्याबाबत आणि होणाऱ्या अपघातांवर नियंत्रण यावे म्हणून माहिती देणे, पत्रके वाटणे, वाहतूक नियमांचे बॅनर जागोजागी लावणे, चौक सभा घेणे, चौका चौकात पथनाट्याचे आयोजन करणे, शाळांमध्ये वाहतूक नियमाच्या आधारावर चित्रकला स्पर्धा आयोजित करणे, शाळेमध्ये व्याख्यान घेऊन जनजागृती करणे, मुंबई अहमदाबाद महामार्ग येथे अवजड वाहन चालकांमध्ये हिट अँड रन कायद्यासंदर्भात जनजागृती करणे, ज्येष्ठ नागरिकांना मार्गदर्शन करणे, इंडस्ट्रीयल परिसरात कार्यशाळा घेऊन वाहतूक नियम समजावून सांगणे, आरोग्य तपासणी, चालक, मालक व पोलीस वर्ग यांच्यासाठी डोळे तपासणी, ब्लॅक स्पॉट बाबत वसई पूर्व भागात मुंबई अहमदाबाद महामार्गावर जनजागृती कार्यक्रम, पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्यासाठी ताणतणाव शिबिर, मेडिटेशन व एकाग्रता शिबिर, वाहतूक शाखा वसई विभागात हेल्मेट वाटप करणे आणि जे टू व्हीलर चालक हेल्मेटचा वापर करत आहेत अशा हेल्मेट धारक टू व्हीलर चालकांना गुलाब फूल देऊन रोज डे साजरा करणे. अशा प्रकारे वाहतूक नियमांचे पालन करण्यासाठी व नियम समजवण्यासाठी वेगवेगळ्या मार्गाचा उपक्रम राबविण्याचे व जनतेला वाहतूक नियम पाळण्यासाठी तसेच अपघाताची संख्या कमी करण्यासाठी, अपघात रोखण्यासाठी संपूर्ण महिना पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारीपर्यंत रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीसचे आयोजन केलेले आहे. या आयोजनासाठी माननीय श्री मधुकर पांडे पोलीस आयुक्त, माननीय श्री श्रीकांत पाठक अप्पर पोलीस आयुक्त, माननीय श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त, माननीय श्री विलास सानप, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाने माननीय श्री सागर इंगोले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वाहतूक नियंत्रण शाखा वसई यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शशिकांत अवघडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विनोद जाधव, उपनिरीक्षक श्री मेहबूब तडवी आणि इतर अधिकारी व अंमलदार यांच्या सहकार्याने सदर रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस चे आयोजन केलेले आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वाहतूक शाखा श्री सागर इंगोले यांनी दिलेली आहे. आता ते आपल्याला काय सांगतात ते आपण ऐकूया.
हे केंद्र सरकारची एक अभिनव योजना पस्तीस वर्षापासून ही सुरू आहे. सदरचं रस्ता सुरक्षा अभियान हे अ, सप्ताह नसून आता महिनाभर आम्ही राबवणार आहोत. त्यामध्ये आज पंधरा तारखेला आम्ही उद्घाटन अ, केलेलं आहे आणि सोळा तारखेला बॅनर्स लावलेले आहेत. आजची जी रॅली होती, बाईक रॅली, ती रस्ता सुरक्षा अभियानाचा अवेअरनेस किंवा ती माहिती देण्याकरिता या अनुषंगाने ही रॅली काढण्यात आलेली होती. आणि महिनाभर असे विविध उपक्रम, जसं हेल्मेट च्या कारवाया सुद्धा आहे, रोज डे सुद्धा आम्ही साजरा करणार आहोत, अ, चौक सभा आयोजित करणार आहोत, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, वाहतूक नियमनाचं प्रशिक्षण, काही कार्यशाळा विविध सोसायटीमध्ये सुद्धा आम्ही त्या कार्यशाळा आयोजित करणार आहोत. आणि असे विविध कार्यक्रम करून अ, त्याचा उद्देश हाच आहे की रस्ता सुरक्षा अ, अभियान ही लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे.